नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. स्मार्ट सिटीत सांगली डावलली, विमानतळाला निधी का नाही? विशाल पाटील यांचा संसदेत हल्लाबोल. अतिवृष्टी पुरामुळे चार हजार एकशे एकतीस हेक्टर बाधित शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा फटका. आणि सांगली, कोल्हापूर, बेळगावसह सहा जिल्ह्यांचे वाटोळे करायचा प्लॅन, कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचा आरोप. अलमट्टीतून साडेचार लाख क्युसेक्स विसर्ग करा.